नमस्कार, welcome to Shubhangi skill. आज बनवणार आहे उपवासाचे sabudana vada. उपवासाला किंवा तसे देखील आपण नाश्त्यासाठी बनवू शकतो. अगदी सोपी रेसिपी आहे आणि खूप टेस्टी असे हे sabudana vada लागतात. तर यासाठी मी घेतलेला आहे तीनशे ग्रॅम एवढा साबुदाणा. हा साबुदाणा जो आहे हा स्वच्छ तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचा आहे. जोपर्यंत त्याचं कलर जोपर्यंत स्वच्छ पाणी धुतल्यावर आपल्याला दिसत नाही तोवर साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. स्टार्च केलेला असतो तो, त्यामुळे व्हाईट पाणी आपल्याला धुतल्यानंतर दिसतं. तर जेव्हा आपल्याला फ्रेश पाणी दिसेल तोपर्यंत तो धुवायचा आहे. दोन पाण्याने मी इथे धु दोन पाण्याने मी इथे धुतलेला आहे. तिसऱ्या वेळेस आता परत धुणार आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण साबुदाणा धुतो त्यावेळी साबुदाणा लवकर भिजतो आणि मोकळा मोकळा होतो. बघू शकता तीन वेळा मी साबुदाणा धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे भिजू घालण्यासाठी. आणि आता हे आपल्याला भिजू घालायचं आहे साधारण तीस ते चाळीस मिनटं. इथे मी इथे मी अडीचशे ग्रॅम एवढे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत छान. आणि थंड झाल्यावर त्याचं कवर काढून घ्यायचे आहेत. थंड झाल्यावर त्याचं कवर काढून घ्यायचं आहे. अगदी सहजरित्या निघतं ते हातावर चोळून. बघू शकता इथे हातावर चोळून आपण शेंगदाण्याचे कवर काढून घेतलेले आहे. आता ते मिक्सीमध्ये टाकणार आहे कूट करण्यासाठी. इथे मी लसणाच्या सात ते आठ पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक मोठा चम्मच एवढं जिरं टाकलेलं आहे. तुम्हाला जर उपवासाला लसूण चालत नसेल तर तुम्ही तो स्किप करू शकता. बघू शकता जाडसर असा कूट तयार केलेला आहे. इथे मी इथे तीनशे ग्रॅम एवढे बटाटे मी उकडून घेतलेले आहे. आता त्याचं कवर काढून घेऊयात. इथे चाळीस मिनटं झालेली आहे. चाळीस मिनटामध्ये आपला साबुदाणा खूप छान फुललेला आहे, भिजलेला आहे आणि मोकळा मोकळा झालेला आहे. बघू शकता जास्त वेळ साबुदाणा स्वच्छ धुवून मग भिजत टाकल्यावर लवकर भिजतो. साधारण तीस ते चाळीस मिनिटात आपला साबुदाणा भिजतो. तसं साबुदाणा भिजायला एक ते दीड तास लागतो. इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, आठ ते नऊ हिरवी मिरची घेतलेली आहे. ही छान बारीक कापून घेऊ शकता किंवा ठेचून घेऊ शकता. मी बारीक कट करून घेत आहे. आणि आता आलूचे कव बटाट्याचे कवर काढलेले आहेत. आता ते स्मॅश करून घेऊया स्मॅशरच्या साहाय्याने. तुम्ही बघू शकता बटाट्याचं आणि साबुदाण्याचं प्रमाण जे आहे सारखं ठेवलेलं आहे आणि शेंगदाणे त्यापेक्षा कमी घेतलेले आहेत. तीनशे तीनशे ग्रॅम बटाटे आणि साबुदाणा घेतलेला आहे आणि अडीचशे ग्रॅम एवढे शेंगदाणे घेतलेले आहे. अशा प्रकारे प्रमाण घेऊन तुम्ही जर वडे बनवले तर अगदी टेस्टी आणि खुसखुशीत असे आपले वडे बनतात. आता यामध्ये टाकलेला आहे साबुदाणा. साबुदाण्याचं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि आता बटाट स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये आपण साबुदाणा टाकलेला आहे. आता यामध्ये टाकायचा आहे शेंगदाण्याचा कूट. की आता यामध्ये टाकायची हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करू शकता. ही तिखट हिरवी मिरची आहे, त्यामुळे मी सा आठ ते नऊ साधारण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. साधारण दोन मोठे चम्मच एवढं मीठ मी टाकलेलं आहे. आणि आता आणि आता हे सगळं मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने, चम्मचच्या साहाय्याने. आधी आपण चम्मचनी त्याला सगळं मिक्स करून घेऊया आणि नंतर हाताने छान त्याला एकजीव करून घेऊयात. बघू शकता मिश्रण छान आपलं एकजीव झालेलं आहे.
टेस्ट करून बघितलेली आहे तर मीठ आणि तिखटाचं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. आता आपण एका भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण टाकलेलं आहे आणि आता ते साधारण दहा मिनटं आपण रेस्ट करायला ठेवूया. इथे मी एक मोठी वाटी एवढं दही घेतलेलं आहे. या दह्यामध्ये टाकायचे चवीनुसार साखर. आपण हे जे वडे आहे हे दही साखरसोबत खाणार आहोत. छान दह्यामध्ये साखर फेटून घेऊन तर तुम्ही या वड्यासोबत शेंगदाण्याची आमटी, शेंगदाण्याची चटणी देखील करू शकता. कच्च्या शेंगदाण्याची आमटी करून त्याला छान जिरं मोहरीची फोडणी देऊन तशी आमटी देखील तुम्ही करू शकता. इथे आपण दहीसोबत हे वडे आज सर्व करणार आहोत. त्यासाठी मी इथे दही आणि साखर घेतलेली आहे, छान फेटून घेतलेलं आहे, बघू शकता. आता हे आता आपण वडे क तयार करायला घेऊया. वडे तयार करण्यासाठी हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं मिश्रण हातावर घेऊन त्याचा गोळा तयार करून दोन्ही हाताच्या मध्ये त्याला दाबायचं आहे आणि छोटे छोटे असे वडे तयार करायचे आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, असे वडे बनवायचे आहेत. बघू शकता. अजून एक वडा मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. जास्त जोरात त्याला दाबायचं नाही आहे, अलगदरित्या ते बनतात. बघू शकता. अशा प्रकारे सगळे वडे आपण तयार करून घेऊयात. कढईमध्ये मी तेल गरम करण्यास ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की नाही ते आपण चेक करून पाहूयात. तर मोठ्या आचेवर तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर आच जी आहे ती थोडी कमी करायची. मीडियम आणि जास्तच्या मधात आपली फ्लेम ठेवायची आहे गॅसची. बघू शकता तेल आपलं चांगलंच गरम झालेलं आहे आणि आता मी गॅस मीडियमपेक्षा थोडा जास्त ठेवलेला आहे आणि वडे टाकलेले आहेत. साधारण हे वडे तळायला आपल्याला चार ते पाच मिनिट लागतात. वडे जे आहे चम्मचच्या साहाय्याने त्याला छोट्या चम्मचच्या किंवा मी घेतलेल्या तशा चम्मचच्या साहाय्याने तुम्ही त्याला पलटी करू शकता. नंतर तुम्ही झाऱ्याचा यूज करू शकता.
साधारण चार ते पाच मिनटं हे वडे तळण्यासाठी लागतात. मीडियम ते मीडियम फ्लेमवर किंवा त्यापेक्षा थोड्या जास्त फ्लेमवर तुम्ही हे वडे तळू शकता, कारण आपले आलू जे आहेत, बटाटे जे आहेत ते शिजलेले असतात आणि शेंगदाण्याचा कूट देखील आपण भाजून घेतलेला आहे फक्त आणि साबुदाणा आपला भिजलेला असतो, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. आणि बघू शकता इथे छान वडे आपले तळून झालेले आहेत, मस्तपैकी फुगलेले आहेत. वरची लेअर जी आहे ती वड्याची छान अशी कुरकुरीत झालेली आहे, आतून ते छान सॉफ्ट झालेले आहेत. अशा प्रकारे हे वडे तयार होतात. आपण सगळे वडे तळून घेतलेले आहेत आणि ते सर्व कसे करायचे तर एका प्लेटमध्ये दही टाकायचे आधी, त्यानंतर त्यावर हे वडे ठेवून परत थोडं दही टाकून थोडीशी त्यावर कोथिंबीर टाकूया आणि थोडीशी लाल मिरच. अशा प्रकारे आपल्याला हे वडे सर्व करायचे आहेत. बघू शकता मस्तपैकी सॉफ्ट असे आपले हे वडे तयार झालेले आहेत, खुसखुशीत आणि सॉफ्ट. बघू शकता वरची लेअर छान कुरकुरीत आहे आणि आतून छान सॉफ्ट असे आपले हे वडे तयार झालेले आहेत. खाण्यास खूपच टेस्टी लागतात. तुम्ही उपवासाला बनवू शकता किंवा नाश्त्याला देखील बनवू शकता. जास्त वेळ लागत नाही, साधारणतः एक तास एका तासाच्या आत तुम्ही हे वडे बनवू शकता. तुम्हाला जर ही उपवासाच्या साबुदाणा वड्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जी बेल येईल तिला क्लिक करा, म्हणजे माझ्या नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. ते बिलकुल फ्री आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.